सांगली मिरज महानगरपालिकेचे महापौरपद हे खुल्या प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे.
कोणत्याही आरक्षित प्रवर्गाऐवजी सर्वसाधारण गटातील उमेदवाराला महापौर होण्याची संधी उपलब्ध होणार आहे. या निर्णयामुळे सांगली शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या विविध राजकीय पक्षांकडून महापौर पदासाठी हालचाली सुरू झाल्या असून इच्छुक उमेदवारांकडून लॉबिंग आणि चर्चा रंगताना दिसत आहेत.
एकंदरीत सांगायचं झालं तर महापौरपद हे खुल्या प्रवर्गासाठी गेल्यामुळं अनुभवी आणि प्रभावी नगरसेवकांना या ठिकाणी संधी मिळू शकते. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत 20 प्रभागांमध्ये तब्बल 78 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. या निवडणुकीत देखील भारतीय जनता पक्षाने बाजी मारलेली असून पक्षाचे सर्वाधिक म्हणजेच 39 उमेदवार हे निवडून आलेले आहेत. भाजपनंतर काँग्रेसचे 18 तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार 16, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या सेनेलासुद्धा 2 तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 3 जागा मिळालेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक 12 ड चे विजयी उमेदवार आणि स्थायी समितीचे माजी सभापती राहिलेले धीरज सूर्यवंशी यांचं नावसुद्धा महापौर पदासाठी चर्चेत आहे.